नमस्कार, मी कल्पना. चला श्री स्वामी समर्थ. आज खूप छान सोप्या पद्धतीमध्ये उपवासाचे साबुदाणा थालीपीठ बनवायचे आहे. चला आता कसे बनवायचे झटपट बघू. आता इथे बघा साबुदाणा मी रात्रीच भिजत ठेवला. तर तो कसा भिजत ठेवायचा, एक वाटी साबुदाणा घेतला, तो स्वच्छ धुवून घेतला आणि अर्धा इंच साबुदाण्याच्या वरती पाणी राहील इतकंच पाणी, त्याच्यामध्ये जास्त पाणी घातलं ना तो एकदम असा ओला होतो, चिकट चिकट.
नाही घालायचं घालायचं.
त्याच्यानंतर इथे बघा एक भांड्यात काढून घेतलेलं आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी 2 उकडसून घ्यायचे आपल्याला, म्हणजे गाठी राहती नाही.
ते किसलेले बटाटे
त्याच्यानंतर आहे ना आपल्याला शेंगदाणे भाजून त्याचं कूट करून मी पहिलंच ठेवलेलं होतं, कारण त्याच्यात पण वेळ जातो, तुम्हाला माहीतच आहे. चला आता इथे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, अर्धीच वाटी घालायचं. त्याच्यानंतर आहे ना हे बघा हिरव्या मिरच्या ना खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेल्या होत्या त्या घातलेल्या आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही उपवासाला जिरं कोथिंबीर खात असाल त्याच्यामध्ये टाकू शकता, पण मी उपवासाला ना जिरं कोथिंबीर खात नाही. आता इथे बघू शकता मिक्स करून घेतल्यानंतर आहे ना आपल्याला आता याचा गोळा झाला पाहिजे, ह्या पद्धतीने मिक्स करायचं, थोडंसं मळून घ्यायचं, म्हणजे ते एकजीव होतं आणि असं सुटा सुटा असं होत नाही. चला इथे पळपट ठेवलेलं आहे, त्याच्यावरती प्लास्टिक ठेवलेलं आहे आणि त्याला ना आता इथे तुम्ही तेल लावलं तरी चालेल, पण मी ते गावरान साजूक तूप लावून घेतलेलं आहे प्लास्टिकला आणि त्याच्यावरती गोळा ठेवलेला आहे. आता तुम्हाला किती छोटा मोठा करायचं थालीपीठ त्यानुसार तुम्ही इथे हे साबुदाण्याचं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे बघा प्लेट घ्यायची आणि त्या पद्धतीने असं प्रेस करायचं. आता किती छोटा मोठा करायचा ते करा, जास्त दाब दिला तर एकदम पातळ होतं आणि थोडा जाड ठेवायचा असेल तर कमी दाब द्यायचा. बघू शकता हाताने केलं ना थोडंसं असं एकदम काही ठिकाणी जाड राहतो, म्हणून असा ताटाने तुम्ही करून बघा, प्लेटनी दाब असं प्रेस करून बघा, छान होतं. चला इथे आता मी ना थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे हे बघा, आणि त्याच्यावरती आता हे थालीपीठ टाकून घेतलेलं आहे. असं हातावरती ना पेपर उचलून घ्यायचा आणि दुसऱ्या हातावरती असा टाकून घ्यायचा, लगेच तो निघतो, काही वेळ नाही लागत त्याला. त्याच्यानंतर आहे ना इथे बघा मी ब्रशने परत त्याला आहे ना असं तूप लावून घेतलं, वरच्या बाजूने 2 मिनटं झाकण ठेवलं, पद्धतीने अशी होऊ द्यायची आणि कमी गॅसवरच होऊ द्यायचं, म्हणजे छान ते.
ही बाजू पण होतं. ते वाफ.
त्याच्यानंतर साबुदाणा आहे ना हे बघा ह्या पद्धतीने असा वाफल्या जातो आणि चव पण छान लागते. आता ह्याच्यावरती परत मी थोडंसं आहे ना तूप लावून घेतलेलं आहे. आता तुपाने खूप छान टेस्ट येते, तुम्ही करून बघा. आणि उपवासाला पण तूप खातोच आपण. चला इथे तयार झालेले आहे आपले थालीपीठ. चला आता त्याच्यानंतर संध्याकाळच्याच दिवशी म्हणजे रात्रीच मी आहे ना संध्याकाळी इथे बघा दही पण लावून घेतलेलं होतं. आता इथे बघा दूध ना गरम करून घेतलं, चांगलं असं उकळून घेतलं. त्याच्यानंतर आहे ना दूध थंड करून घेतलं, अगदी कोमट ठेवायचं दूध. आणि त्याच्यामध्ये 2 चमचे इथे आपल्याला इरजण टाकायचं. इरजण म्हणजे आपलं दहीच टाकायचं असतं. आणि इथे बघा दही टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. चला आता इथे रात्रभर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. फक्त आपल्याला एकदा ठेवलं ना नंतर ते सारखं सारखं हलवायचं नसतं. चला सकाळ पण झालेली आहे. इथे बघू शकता खूप छान असं दही पण लागलेलं आहे आपलं, म्हणजे कसं उपवासाला मग आपल्याला दही पण पाहिजेच.
आणि कसं आषाढी एकादशीला शक्यतो भगर खाती नाही, तर बघा ह्या पद्धतीने तुम्ही थालीपीठ करून बघा, खूप छान होतं. आणि दही पण खूप घट्ट लागलेलं आहे, बघू शकता. चला तयार झालेले आहे आपले इथे थालीपीठ आणि दही पण आपलं रेडी आहे. आणि सोबतच चला इथे काकडी पण आहे, काकडी पण उपवासाला खाता. चला रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.